ठाणे रेल्वे स्थानकातील दोन तीन आणि चार या फलाटांची लांबी वाढवण्याचं कार्य रेल्वे प्रशासनानं हाती घेतलंय ठाणे रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्यांचं प्रमाण वाढतंय तसंच भविष्यात धीम्या मार्गिकेवर पंधरा डब्याच्या रेल्वेगाड्या सुरू केल्यास त्याच्या नियोजनासाठी ही कामं सुरू असल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला सात लाखाहून अधिक प्रवासी वाहतूक करतात येथील फलाट क्रमांक दोन वरून कल्याण कसारा बदलापूर शहराच्या दिशेकडे तसंच तीनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कर्जत बदलापूर आसनगावच्या दिशेनं आणि फलाट क्रमांक चार वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेकडील धीम्या रेल्वेगाड्यांची वाहतूक होते त्यामुळे या तीनही फलाटांवर प्रवाशांची सकाळी आणि रात्रीच्या वेळेस मोठी गर्दी होते फलाट क्रमांक चार वर दिवसभर प्रवाशांचा भार असतो पावसाळ्यात गर्दी बाहेर गेल्यास या फलाटांवर चेंगराचेंगरी अदृश्य परिस्थिती निर्माण होते महिला तसंच वृद्धांना या प्रवासामध्ये सर्वाधिक हाल सहन करावे लागतात रेल्वेगाड्यांमधील गर्दीच्या नियोजनासाठी मध्य रेल्वे प्रशासनाकडून पंधरा डब्याच्या रेल्वे गाड्या चालवल्या जातात एकूण फेऱ्यांपैकी केवळ वीस ते बावीस फेऱ्या पंधरा डब्यांच्या आहेत तसंच या गाड्या केवळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण रेल्वे स्थानकापर्यंत धावतात निम्या मार्गी केवळ पंधरा डब्यांच्या रेल्वे गाड्या धावत नसल्या तरीही भविष्यात त्याचं नियोजन करणं आवश्यक आहे ठाणे रेल्वे स्थानकातील क्रमांक दोन तीन आणि चार हे बारा डब्या रेल्वे गाड्यांसाठी आहेत तर पाच आणि सहा हे फलाट मोठे असून तिथे जलद उपनगरी आणि एक्सप्रेस रेल्वे गाड्या थांबतात या फलाटांवर पंधरा डबेनच्या रेल्वेगाड्या धावतात त्यामुळे मागील काही दिवसांपासून फलाट क्रमांक दोन तीन आणि चार या फलाटांची लांबी वाढवण्यास सुरुवात झाली येत्या डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे गर्दी विखुरण्यासाठी तसंच भविष्यात पंधरा डब्यांच्या रेल्वेगाड्या या फलाटांवर थांबू शकतात त्यामुळे फलाटांची लांबी वाढवली जाते येत्या डिसेंबरमध्ये हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे असं मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं